छत्रपती शिवाजी महाराज पुण्यामध्ये यायच्या आधी ह्या एरियाला काळं वावर म्हणून प्र- हे प्रसिद्ध होतं. ज्यावेळी महाराजांनी इथं सोन्याचा नांगर फिरवला त्यानंतर ह्या पुण्यनगरीचं रूपच पालटलं. पेशवे पेशव्यांचं जेव्हा राज्य चालू झालं इथं त्यावेळी त्यांनी शनिवार वाडा बांधला आणि त्यांच्या मंत्रिमंडळात जे सरदार होते ते होते हे नातू. आणि या नातूंच्या अखत्यारीमध्ये नंतर हा सगळा भाग पेशव्यांनी त्यांना सांभाळायला हे करायला दिला, बघायला दिला हा सर्व भाग. आणि त्यावेळी ही त्यांच्या ज्या अंगणातली ही बाग होती ही नातू बाग म्हणूनच सगळ्या पुण्यामध्ये प्रसिद्ध झाली. लोकमान्य टिळकांनी ज्यावेळी सार्वजनिक गणेशोत्सव चालू केला त्यावेळी त्यांच्या संकल्पनेतून प्रेरित होऊन आमच्या इथे कैलासवासी लच्छीशेठ अगरवाल हे मंडळाचे संस्थापक ते व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी मिळून एकोणीसशे बेचाळीस साली हा नातुबाग गणपती मंडळ हे चालू केलं. त्यानंतरच्या बऱ्याच वर्षांनंतर कैलासवासी सुरेश उर्फ आप्पा जावळकर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी तो गणपती बाजीराव रोडला आणला. तो खऱ्या अर्थाने तो बाजीराव रोड नातुबाग मंडळ या नावाने हा उत्सव चालू झाला.